चौदा मधल्या झोपडपट्टी चारशे अठरा क्रमांकाच्या भूखंडावर असणाऱ्या झोपडपट्टीमध्ये येण्याचा योग आला. अत्यंत गंभीर अशी परिस्थिती या जागेची आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची अडचण अशी झालेली आहे की जमिनीचा वाद असल्यामुळे कुठलीही नागरी सुविधा माझ्या बंधू भगिनींना इथं मिळत नाही. इथं त्यांना विजेची पण व्यवस्था नव्हती, पण एम एस सी बीनी त्यांच्याकडून जर तरचं अंडरटेकिंग घेऊन त्यांना स्वतःच्या जबाबदारीवर विजेची व्यवस्था करून दिलेली आहे. जो काही न्यायालयामध्ये आदेश होईल त्याला अधीन राहून त्याच धर्तीवर नियमामध्ये बसवून नगरपालिकेला देखील मी सूचना केलेली आहे की पिण्याच्या पाण्याचे नळ हे इथं द्यावे. उद्याच सी ओ साहेबांनी या झोपडपट्टीतल्या सगळ्या ग्रामस्थांना बोलवून घेतलंय आणि उद्याच्या उद्या पाहणी होणार आहे आणि लगेचच त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय आपण करून देणार आहे. आणि इथल्या लोकांचे प्रश्न घेऊन मी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडणार आहे. मी त्यांना सांगणार आहे की इथली अवस्था काय आहे, माझ्या नागरिकांची आज अवस्था काय आहे, त्यातनं कसा तोडगा काढायचा ह्याच्यासाठी आम्ही जीवापाड प्रयत्न करून त्यांच्यासाठी कसा तोडगा काढायचा ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.